पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट वेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवीट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्क सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित हॉटेल हॉटेल ग्रँड रेस्टॉरंट परमिट रूम बार करकंब रोड, संपर्क शुन्य चोवीस बावीस पंचेचाळीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील धन्यवाद विधानसभा निवडणुकीत विजय संपादन करीत विधानसभेत आमदार अभिजित पाटील मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे आणि पंढरपूर मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सप्तशृंगी पतसंस्थेचे चेअरमन अतुल चव्हाण सप्तशृंगी परिवार आणि सुस्ते ग्रामस्थी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं यावेळी विठ्ठलचे संचालक दिनकर चव्हाण शशिकांत पाटील विठ्ठल रणदिवे सचिन वाघाटे धनुकाका घाडगे शरद चव्हाण राजू पाटील तात्यामामा नागटिळक डॉक्टर योगेश रणदिवे शंकर सुर्वे अमित साळुंखे समाधान फाटे दिलीप चव्हाण समाधान चव्हाण यांच्यासह अतुल चव्हाण व मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी बोलताना सत्कारमूर्ती आमदार राजू खरे आमदार समाधान अवताडे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मनोगतातून बोलताना जनतेच्या सेवेसाठीच आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देतानाच अतुल चव्हाण आणि त्यांच्या सप्तशृंगी परिवाराच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची प्रशंसा केली यावेळी बोलताना पहा म्हणाले आमदार अभिजित आबा पाटील साहेब आम्हाला मार्गदर्शन करतील आणि सत्काराला उत्तर देतील धन्यवाद कशी तोप आहे बघा सुस्ते समस्त ग्रामस्थांच्या वतीनं चव्हाण परिवार अतुलजी चव्हाण साहेब त्यांचा सर्व सप्तसृंगी परिवाराच्या वतीनं आयोजित आज <laughs> विधानसभेचे आमचे सन्मान्य सदस्य सहकारी समाधानदादा साहेब दुसरे सन्माननीय सदस्य राजाभाऊजी साहेब व माझा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला या समारंभासाठी उपस्थित आमदार दादा आवताडे दा साहेब आमदार राजेभाऊ साहेब यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र जिल्हा परिषद सदस्य अतुलजी पवार साहेब राजू पाटील साहेब आमचे मार्गदर्शक रामदास बापू चव्हाण मुलुक मैदानी तोप बाळासाहेबजी सालविट्टल सरपंच आबासाहेबजी रणदिवे आमचे युवा नेते दादा शिंदे सुरेश तात्या सावंत द्रोणाचार्यजी हाके दिनकरदाजी चव्हाण शशिकांतजी आप्पा पाटील विठ्ठल नाना रणदिवे सचिनजी वाघाटे राजू पाटील तानाजी भाऊ चव्हाण तात्यामामा नागटिळक सतीजी सावंत योगेशजी आमचे पैलवान काका घाडगे राजनजी पाटील ब्रह्मपुरी राजू पाटील ब्रह्मपुरी शरदजी चव्हाण अनिलजी यादव योगजी डॉक्टर रणदिवे दिलीपजी चव्हाण समाधानजी चव्हाण कुबेरजी पवार तानाजी सालविट्टल शंकर सुर्वे अमितजी साळुंके शेतकरी संघटनेचे समाधानजी फाटे चगनजी पवार सर्वच उपस्थित असलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ अतुल चव्हाण त्यांचं सर्व परिवार समोर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ सर्व मायमाऊली पत्रकार बंधू ज्या सुस्त्यानं भरभरून असं प्रेम दिलं ज्या सुस्तेकरांच्या सुस्ते मतदानावरती त्यांनी दिलेल्या आशीर्वाद रूपी मतदानाच्या प्रेमावरती मताधिक्याचा लीड वाढला आणि ज्यांच्यामुळं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं ज्यामुळं नतमस्तक होऊन सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडता आले ती समोर बसलेली सर्व आपल्या परिसरातील मायबाप जनता समाधान दादा तेराशे वीस मताच ली त्या ठिकाणी दिलं आणि मग भरभरून प्रेम ह्या सगळ्या गावा गावांनी केलं ह्या गावात ज्या वेळेस आम्ही सुरुवातीला जात होतो फिरत होतो भेटत होतो त्यावेळेस काही लोक वेगळ्या वल्गना करायची आणि मग एका बाजूला मोठमोठे लोक आणि आमच्या बरोबर पार्टी म्हणून भाई किती आपल्याला परंतु ह्या पोराठोराच्या पार्टीनच त्या ठिकाणी हा विजय श्री खेचून आणला आणि एक सामान्य घरातला दादा या सुस्ता आणि देगाव गाव शेजारी शेजारी इथ क्रिकेट खेळायला यायचो मी आमची टीम होती आणि इथं लहानाचं जा मोठा झालेलो प्रत्येक घरात माणूस नाते संबंध चार चार पाच पाच पिढ्याची इथं त्या आता पुढे पुढे सांगते आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यातलं ह्या लोकांचं जी जिवाळा प्रेम मिळालं ह्याच्या जीवावरती खर तर आज एवढा मोठा जनसमुदाय अतुलरा भयान उभा केलाय सर्वांना एकत्र केलं आणि तिने आमदार म्हणून आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं आता समाधानदा समाधानदा मतदारसंघात पण महिला बचत गटाचं जाळ त्या ठिकाणी यांच्या सप्तसृंगी परिवाराचं आहे आमच्या राजभाऊ खरेंच्या पण मतदारसंघात सप्तशृंगी परिवाराच महिला बचत गटाचं झाड आहे त्या माध्यमात त्या ठिकाणी माझ्या सोबत फिरून सर्व सुस्ते आणि अतुल चव्हाण आणि सर्व सहकारी हे तर सुस्त तर बघायचेच बघायचे पण ह्यानी एक एक गाव तिकडची पण घेतली होती पैलवान यांनी सगळ्यांनी आणि तिकडे पण जायचे इकडे यायचे दिवसा तिकडं प्रचार रात्री इकडं एक दिवस थांबत नव्हते रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी मायासारख्या एका सामान्य पोराला त्या ठिकाणी आपण संधी दिली आज मगाशी भाऊनी बोलताना सांगितलं की आपल्या परिसरातले जे जे म्हणून विषय ते आम्ही विधानसभेमध्ये मांडण्याचा तिन्ही लोकांनी आम्ही प्रयत्न केला मग पंढरपूरचं घाण पाण्याचा विषय असेल असेल मी असेल त्या ठिकाणी भाऊ उठून उभा राहिले आम्ही सगळ्यांनी मिळून तो स्वच्छतेचा विषय असेल आज समाधान दादा पंढरपूरचं सगळं घाण पाणी त्या नदीत येतंय आणि नदीत आलं की मग शेगाव देगाव आम्हाला सगळं घाण पाणी आहे आणि त्या ठिकाणी आमच्या नदीच्या कडण त्या ठिकाणी शेती असतील आता ही नदीच्या कडलं जात आणि मग ती घाण पाण्यानं आजारी पाडण्याचं खूप मोठं प्रमाण आहे त्याच्यामुळं आपल्याला ज्या पद्धतीनं ती स्वच्छता होणं अपेक्षित आहे त्याच्यावर आपण सगळ्यांनी पाठपुरावा पुढच्या काळात देखील करूया आणि हे लोकांचं आरोग्याशी खेळणं काम चालू आहे आपण बघितलं असेल विधानसभेमध्ये एक लक्षविधी आपल्या इथल्या झाली होती की त्या ठिकाणी दूध मध्ये भेसळ होत्या दुधाच्या भेसळीनं आपल्याला देखील माहिती आहे अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मंत्र्यांनी उत्तर दिलं की तीस टक्के दुधामध्ये महाराष्ट्रामध्ये भेसळ होते मग आज सात वर्षाच्या पाच वर्षाच्या चार वर्षाच्या पोराला कॅन्सर व्हायला लागलाय माणसं जीवानिशी चाललीत आणि मग हे जर जीवाशी खेळणारी लोक असतील तर यांच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं होतं समाधान दादा त्या माणसानं दोन हजार सोळा ला दोन हजार एकोणीस ला दोन हजार वीस ला आणि राजे भाऊ दोन हजार पंचवीस ला एकच माणूस चार वेळा त्या ठिकाणी तोच धंदा करतोय आणि मग त्या ठिकाणी त्याच्याकडे मेला म्हणून जे घातक केमिकल आहे ती त्याच्याकडे सापडलं होतं किती होतं माहिती आहे का त्याच्यातनं दीड कोटी लिटर दूध तयार होईल एवढं तयार त्याड सिलोवर सापडलेल्या साठ्यात आणि त्याला विचारल्यावर त्याच्या माणसाला त्यांनी सांगितलं आता ईद येणार आहे म्हणून तयारी करतो म्हणजे किती जीवाशी खेळते आणि घातक काय आहेत ह्या गोष्टीवरती मग तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी निवडून का दिलंय या समाजातल्या वाईट गोष्टी बाजूला करण्यासाठी म्हणून आम्ही तो विषय लावून धरला त्या ठिकाणी मंत्री जिरवळ साहेब उत्तर देत असताना सगळे उठून त्या ठिकाणी एका बाजूला उभा राहिल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा उठले आणि त्याने उत्तर दिलं मोका लावतो म्हणून आणि परवा देखील त्याच्यावर बैठक झाली दादा एमपीडी लावला त्याला माणसाला आणि त्याची सगळी खाती गोठवून त्याच्यावरती त्या ठिकाणी सातत्यानं तो माणूस करतोय आणि इतकं घातक आहे की स्वतः स्व जीवाशी खेळलं जात दुसऱ्या बाजूला आज जीवाशी खेळते आणि दुधाचे भाव देखील त्या ठिकाणी त्या अशा केमिकलच्या दुधामुळं खाली येत आहेत दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव वाढतील की असं जीवाशी खेळणारं दूध बंद झालं पाहिजे असे असंख्य विषय त्या ठिकाणी घेऊन आपण बोललं पाहिजे आणि यासाठी आपल्या सगळ्याचा आवाज म्हणून तिथं जातोय आज आपल्याला मगाशी दादांनी सांगताना कसं सांगितलं बघा दादाकडनं आम्ही आता दोघांनी राजभवनीन आम्ही ट्रेनिंग दिले घेतले ह्यांचं शिकायचं त्यांनी सांगताना काय म्हणली यांना दहा कोटी दिलं आम्हाला वीस दिलं ह्यांना साठ दिलं मागचं चार हजार शेवटी सांगितलं <laughs> शेवटी सांगितलं म्हणलंय आम्ही म्हणजे ह्यांचं मागचंच उडण आहे आणि आम्हाला वीस दिल्याचं भारी ऐकलतो <laughs> आम्ही आता म्हणतो दोघाला आम्हाला हजा हजार हजार तर देतील पण टप्प्या <laughs> तपे टप्प्यानं दादा आता आपण वर्षात पैसेच पडलं आम्हाला अतुल चव्हाण होत पण तीस चोपन्न म्हणून तीस लाख रुपये टाकले पहिल्यांदा आता ह्या रस्त्याला यायच्या जेणेकरून तिथून खाली खूप वास्ते आहेत आणि सगळ्यालाच हा विषय होतोय सुस्त्याला आज एक ऍडिशनल डीपीची पण मंजुरी आली आहे त्याचं पण काम चालू होतंय ज्यामुळं पाच एम्यूज डीपी सारखी लाईट जाती म्हणून फोन पण आता ठीक आहे लाईट म्हणून पाच एम्युजा एक डीपी हिथोक होतोय त्याचबरोबर बाबळगावला एक होतोय सहा सबस्टेशन त्या ठिकाणी राजभाऊ नवीन आले राजभाऊनच जन्मगाव रोपड्याला एक सबस्टेशन आले त्याला जागा एक खाजगी दिली त्याचं एक काम सुरू होतंय चिलायवाडीचं पर्व दोन दिवसात सुरू करतोय गोटीला एक झालंय आपल्या लवळच्या तिथे उजनी वाड्याला एक झालंय आणि या माध्यमातन ते अजून सबस्टेशन ते आणि तेवीस त्या ठिकाणी पाच एम व्ही ट्रान्सफॉर्मर अडिशनल त्या ठिकाणी आलेत आणि बाराशे किलोमीटरची ज्या ठिकाणी लाईन नाही पोलची ती त्यातली आपल्याला तीनशे साठ किलोमीटरच्या आपल्या मतदारसंघात आली त्याच्यामुळं लाईटचा जो मोठा विषय आहे तो त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये मदत होईल आणि आपल्याला दिलासा मिळेल जसं मग अशी समाधानदा सांगितलं तसं मला गेल्या वेळेस उत्तर देताना दादा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की सोलारचे नऊ लाख पंप आपल्याकडे शिल्लक आहेत त्या ठिकाणी अर्ज करा मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून हेच विनंती करतो की आता आज आपल्याला नदीवरनं मोटर आहे पण आपल्या बोरवरची मोटर असेल विहिरीतली मोटर असेल तिथं आपण पाच च साडेसातच कनेक्शन आहे तर त्याला सोलरचा अर्ज करा जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी दिवसाची लाईट होईल आणि नदीच्या काठचा प्रश्न आहे तो आम्ही विधानसभेत लावलाय दादा आम्ही राजेभाऊ त्या ठिकाणी पाठपुरावा करू परंतु सोलार जे आपल्याला पाच एच पी साडेसात एच पीच जर आपण इकडं सगळीकडे बसवून घेतलं तर आपला दिवसाचा लोड त्या ठिकाणी कमी होईल आणि मग आपल्या नावावर कनेक्शन आहे तर घरच्याच्या नावावर मुलाच्या नावावर कुणा तर नावावर कनेक्शन घेऊन नऊ लाख पंप शिल्लक आहेत आणि फाटे साहेब आज आपणच पुढाकार घ्यावं लागेल आपण सगळ्यांनी मिळून सोलारकड जावं लागल कारण सरकार किती जरी म्हणलं आज लाईट मोफतच आहे सोलार पण मोफतच आहे पण सोलार दिवसा लाईट मिळणार आहे आपल्याला आणि सोलारची लाईट ही नैसर्गिक लाईट आहे आपल्याला ह्या लाईट साठी कोळसा जाळावा लागतोय बरेच काही गोष्टी करावं लागतात ही भविष्यात कधी ना कधी तर अडचणीत येणार आहे आणि आज सोलार बसवल्यावर पंचवीस वर्ष पुढची आपल्याला सुख लागणार आहे त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळेजणांनी पुढाकार घ्यावा आता आमच्या अतुल चव्हाणांना त्या ठिकाणी सगळ्याच गावाचा पुढाकार घ्यावा लागणार आहे तर आपण सगळ्यांनी मिळून आपापल्या आप गावात आपापल्या आप ठिकाणी जेवढं शक्य आहे तेवढं सोलारचे कनेक्शन भरा आणि सोलार पंप आपल्याला घ्या जिथं अडचणी येईल तिथं आम्हाला सांगा आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू परंतु सोलार जेवढं जास्त तेवढा आपल्याला देखील फायदा होईल मगाशी दादांनी दादानी बोलताना सांगितलं एम आय डी सी दादा तिकडे एम आय डी सी झाली आमच्याकडे एक मेंढापूरला करावं लागते त्यामुळं बँडापूर रोपळं आमचे खारे साहेबांना आम्ही दोघही कुडून देतो तुम्ही हाय मागल्यावरती कुडून देतो असं करून आपण मेंढापूरला देखील पंधराशे ते अठराशे एकर जमिनीचे त्या ठिकाणी आम्ही सगळे वगैरे दिलेत त्याचा त्याचा सर्वे झालाय ते जर झालं तर आपल्यातली जी मुलं बाहेरगावी चालली आहेत त्यांचे उद्योग इथं होतील त्या उद्योगात आपलीच पोरं कामाला लागतील आणि आपल्या भागाची इंडस्ट्री मोठी होईल तिकडं दादानी तीन चारशे अकराची करतायत इकडं दोन हजार अकराची एम झाली तर आपल्या भागाचं नोंदण झाल्याशिवाय राहणार नाही आणि मग एकमेकाला साथ देऊन आपल्या सर्वांगीण विकासासाठी समृद्ध आपला पंढरपूर तालुका माडा सोलापूर जिल्हा करण्यासाठी आम्ही सगळेजण हात घालून पुढच्या काम करूया आपल्या माध्यमात ज्या ज्या अडचणी आहेत जे जे विषय आहेत ते, ते सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत राजभाऊ खरे साहेबांनी सांगितलं की पुढच्या काळात आता निवडणुकीला आम्हाला समाधान दादाजी पण साथ मिळणार आहे आणि आम्ही सोडणारच नाही मी इकडं सखी होतो म्हणून तर तिकडं सखी झाली नाही तर कुठं तर कुठं ना होतो का नाही आता झालं की सगळं सट आता फक्त आमचं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आहे आमचं मधल्या माणसावर तेवढं येत ना आता आता त्यांच्याच माणसाचं मावळलंय सगळं तिकडं तिकडं आता काय राहिलंच नाही नोटीस कुठं नोटीस आलेली मागच आणि <laughs> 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 आपल्या आपल्या सगळ्याच्या आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आपले विषय पोचवून असेल मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असतील संबंधित मंत्री असतील आणि आपल्या विषयातनं त्या ठिकाणी जो लाभ मिळवता येईल जो त्या ठिकाणी आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करता येईल यासाठी आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करतोय संत सावता महाराजाचा आमचे दादा आहेत त्या ठिकाणी शंभर कोटी निधी येणाऱ्या काळात त्या ठिकाणी येतोय त्याच्यासाठी देखील आम्ही पाठपुरावा आपल्याला जे जे म्हणून आपल्या भागाची कामं करायची त्याच्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय दादा असतील खारे साहेब असतील आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आपल्या सगळ्याचा आवाज म्हणून तिथं विधानसभेमध्ये काम करतोय आपल्या कुणाचा काहीही प्रश्न असला कसलाही असेल तर त्या ठिकाणी नक्की आम्हाला हक द्या आपण सगळ्यांनी एवढ्या मताधिक्यानं आम्हाला निवडून दिलं आम्हाला त्या ठिकाणी पाठीशी खंबीरपणे उभा राहिला सामान्य घरातला सामान्य पोरं आमच्यासारखी त्या ठिकाणी आम्ही आमदार म्हणून विधानसभेमध्ये जाऊ शकलो आणि आपल्या सगळ्याचं प्रतिनिधित्व त्या तुँँ ठिकाणी विधानसभेमध्ये आम्ही करतोय आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद असाच आमच्या कायम पाठीशी राहावा अतुल भैया चव्हाण यांना जस बोलता समाधानदा शुभेच्छा दिल्या <laughs> बोलता बोलता आम्हाला वाटला म्हणले सगळं आता एवढ्या गाड्या बघितल्या एवढं सगळं बघितलं म्हणल्यावर पुढचं बोलतील पण होय पाहुण तिकडे चालीच करली कि <laughs> काय नेहमीच <निम्यता> थांबलो बाबा <laughs> <laughs> आमच्या राजेभाऊ खऱ्यांनी सांगितलंय कि सामान्य घरातली सामान्य पोरं त्या ठिकाणी जसं आम्हाला संधी तुम्ही दिली तसं सामान्य घरातल्या सामान्य पोराला उद्या पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल यामध्ये संधी मिळून तुमच्या त्या ठिकाणी बळकट करण्याचं काम आम्ही करूया पूर्वी आता जर परिस्थिती अशी आहे काही झालं तर डायरेक्ट आमदारांपूर्वी येऊन थप थकथकते मग जिल्हा परिषद पंचायत समिती ह्याच्या निवडणुका झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी त्या त्या भागातलं काम करण्यासाठी लोकप्रतिनिधी तयार होतील आणि आपल्या भागातले विषय जास्तीत जास्त मार्गी लागतील पुढच्या काळात अतुलभाया चव्हाण त्यांच्या सर्व सहकार्यांना खूप खूप शुभेच्छा देतो एवढा मोठा जनसमुदाय त्यांचा प्रेम आज या कार्यक्रमात जाणवतोय की बघा दादा तिकडून समाधान फाटी आले तिकडं आमचा अनिल बाब पैलवान बाबर हा माणूस कधी येत कधी येत जेवळ असल्यावर नाही नाही जेव्हा असल्यावर जेव्हा छगन पवार ते कुठून खरसुळीवरून आलेत सगळ्या चारी मतदारसंघातली लोक त्या ठिकाणी एकत्र आली आहेत त्याचं कारण असं आहे हा माणूस सगळ्याच्या उपयोगात येतो सगळ्याच्या प्रेमात आहे आणि कधीही त्या ठिकाणी वाईट कोणाला बोलत नाही तो हसून खेळून त्या ठिकाणी वेळ पडली तर स्वतःच्या खिशाला चाट लावतो पण दुसऱ्या खिशाला चाट लावू देत नाही अशा स्वभावाचा असल्यामुळं त्या ठिकाणी एवढं प्रेम आणि त्या ठिकाणी आपण सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय आपल्या सगळ्याचा आशीर्वाद जसा आम्हाला आहे तसाच सर्वांनाच त्या ठिकाणी राहावा आपल्या सर्वांच्या वतीनं आम्ही तिघनी आमदार आणि आम्ही आम्हाला तिघांना बोलवलं आमचा मान सन्मान केल्याबद्दल अतुल चव्हाण त्यांचे सर्व प्रतिवा प्रतिनिधी त्यांचे सर्व परिवार आणि समस्त सुस्ते ग्रामस्थांना त्या ठिकाणी आभार मानतो आपलं सर्वांचं प्रेम आशीर्वाद असाच आमच्या सगळ्याच्या पाठीशी राहावा एवढी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा आप व्यक्त करून थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद बाबा आजच्या कार्यक्रमाचा आभारपर बनवतात अतुल भैया चव्हाण यांचे भाचे उत्कर्ष शिरसागर हे सर्वांचे आभार